पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी सोडली आणि म्हणाला, अरे थांब थांब, या भाकऱ्या पण घेऊन जा. हम्म, कसं काय रे, असं डोळे फाडून काय बघतोस? चल निघ, भिक्षा मागतोय. हम्म. भाकरी समजून टाकलेल्या शेणाच्या गौऱ्या पाहून ज्ञानेश्वर खूप नाराज झाले. ते पुढे निघाले. आता संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ही मूर्ती म्हणजे तेवढीच तिच्या आईबाबांची आठवण. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तेवढ्यात तिला चाहूल आली की आपला ज्ञानेदादा आलाय. तिने पटकन तिची रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पानं वाढली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, अरे हे काय, दोघेच कसे? ज्ञानेदादा कुठे आहेत? त्याला भूक नाहीये म्हणतो तो. सोपानाने उत्तर दिले, भूक नसायला काय झालं, थांब मीच बोलवून आणते त्याला. असे म्हणून मुक्ता उठून खोपटात गेली. हे खोपट म्हणजे या ज्ञानेदादाची एकांत जागा. गवत रचलेल्या जागेत तो लहर येईल तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर इथेच दिसते. या झोळीत तर माती आणि शेणाच्या गोऱ्या कोणा दुष्टाने बरे केले असेल हे? म्हणूनच ज्ञानेदादा रुसून बसलाय. ए ज्ञानेदादा, ताटी उघडणारे, ताटी उघडणारे ज्ञानेदादा, ऐकलंस का? चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, साया प्राण जनांचा. ईश्वरागे झाले वंदी, संती सुखे व्हावे पाणी. शब्दशस्त्र झाले क्लेश, संती मानावा उपदेश. विश्वपट ब्रह्मा डोळा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, कोणी जर आपल्याशी वाईट वागले तर त्यांना क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रागवून बसलायस. अरे जिथे शेत उगवतं तिथे तण असायचेच, जिथे फुले फुलतात तिथे काटे खुपायचेच, जिथे केवडा फुलतो तिथे नाग निघायचेच. असं रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तर या पण संतांनी मात्र पाण्यासारखं शीतल असायला हवं. दाताने जीभ चावली म्हणून कुणी बत्तीशी तोडतं काय? अरे या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावर का रुसायचं? तुम्हा संत मंडळींवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही उभ्या विश्वाला धाडायला हवं. हे मी सांगायला पाहिजे का रे ज्ञानेदादा तुला? ए दमले रे मी ज्ञानेदादा, पाय दुखले रे माझे. तुला तुझ्या तुला तुझ्या बहिणीची दया येत नाही का रे? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीनदुबळ्या लोकांसाठी दारुगड, अंधारात साच पडणाऱ्या समाजासाठी दारुगड, ज्ञानाचे दिवे लावण्यासाठी दारुगड, हे सामर्थ्य दाखवण्यासाठी दारुगड. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा.
तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. विश्वकल्याणासाठी सारे ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. मुक्ताईने त्यांच्या मनातला काळोख दूर केला. त्यांनी धावत येऊन दार उघडले. त्या दारात असलेल्या छोट्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू मला संतांच्या कामगिरीची आठवण करून दिली आहेस. खरोखरच मुक्ताईने सर्वत्र जीवनात कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. आपणही मुक्ताईकडे सर्वांसाठी एक मागणी मागूया. सर्वे संतु निवसंतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राय पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. धन्यवाद.